हॅलो, तर पावसाळ्याचे दिवस चालू होते आणि आम्ही अंगणात थोड्याशा बिया टाकल्या होत्या, तर त्याची अशी काही रोपं आली होती आणि मी बघत होते रोपं कशी आली आहेत. तर लिंबाची, कढीपत्त्याचं, सीताफळाचं आणि जास्वंदीचं रोप खूप छान आलं होतं आणि बाहेर वातावरणही खूप छान पडलं होतं. काल आमच्याकडे खूप पाऊस झाला, त्यामुळे आज सकाळी लवकरच मी कपडे धुवून टाकले होते आणि बघत होते कपडे सुकलेले आहेत का नाहीत, कारण पावसाळ्याच्या दिवसात तर कपडे सुकत नाहीत आणि स्त्रियांसाठी तेच मोठं टेन्शन असतं. मी बाहेर कपडे बघते तोपर्यंत माझ्या मुलांचं घरात असं काही खेळणं चालू होतं. आज मोठ्या मुलाची तब्येत ठीक नसल्यामुळं तो काही शाळेला गेला नाही, त्यामुळे बारकाही शाळेला गेला नाही. तर ते खेळत होते तोपर्यंत मी माझं स्वयंपाक करून घेतला. मी स्वयंपाक करत होते तोपर्यंत आमच्या शेजारच्या काकू आल्या आणि त्यांनी झाडावरची पिकलेली अशी काही सीताफळं दिली की जी माझ्या छोट्या मुलाला खूप आवडतात आणि तो बघत होता सीताफळं पिकलेली आहेत का नाहीत. तो ते खेळत होते तोपर्यंत मी आपलं माझं घरातील सगळं काम करून घेतलं. आमच्या घराच्या भिंतींकडे जरा दुर्लक्षच करा, कारण माझा छोटा मुलगा वहीत कमी पण भिंती जास्त रंगवतो आणि मधून अधून त्याचं असं काही चालू असतं, माझ्या पप्प्या वगैरे घेणं, डान्स करणं. आणि मीही छानशी रेडी झाले, कारण आम्हाला बाहेर जायचं होतं. आणि आमच्या घराच्या पाठीमागच घराला चिटकूनच यमाई तलाव आहे आणि तलावालाही भरपूर पाणी आलेलं आहे आणि अशी काही हिरवळ पडलेली आहे जी खूप छान दिसते. आजच्या पुरतं एवढंच, भेटूया.